Hello friends, good morning. Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही सगळेजण? आज अद्विकाच्या शाळेमध्ये गुढीपाडवा celebration होतं, मग त्याचीच तयारी चालू होती. सकाळी उठून कामं आवरली. हे नवीनच आणलेलं गवती चहाचं झाड होतं, त्याचा आज चहा पिण्याचं मन करत होतं, म्हणून गवती चहा घालून केलेल्या गरम गरम चहापासून आज सकाळची सुरुवात केली. त्यानंतर अद्विकाला उठवलं, तिचं आवरलं, तिला पोहे बनवून दिले, पोहे खायला दिले आणि मग तिला मेकअपचं वेड खूप आहे, तुम्हाला सांगितलंच होतं मी, त्याचप्रमाणे तिला मग तयारी करायची होती.
आमच्या स्कूलमध्ये गुढीपाडवा आहे. तुम्ही येणार का बघायला? या मग.
आणि तिने आता तुम्हा सगळ्यांनासुद्धा बोलवलेलं आहे गुढीपाडवा celebration बघायला या म्हणून. मग तिची तयारी झाल्यानंतर तिला आज जरा उशीर झाला होता, म्हणून घाईघाईमध्ये आम्ही चाललो होतो. चल चल लवकर.
माझा ड्रेस मोठा फुगा आहे ना, मोठं मोठं.
हा ड्रेस मीच तिला शिवला आहे आणि तिला ह्या ड्रेसचे हात खूपच आवडतात. त्यानंतर आम्ही स्कूलमध्ये गेलो होतो, ते तिथे गुढीपाडव्याचं सगळं वातावरण तयार केलं होतं. छान असं वाटत होतं तिथे. लहान मुलांची स्कूल होती आणि खूप छान ते खूप छान फंक्शन करतात, ॲक्टिव्हिटीज असतात. त्यानंतर मग आम्ही शाळा सुटल्यावरती घरी आल्यावर डाळ भात खाल्ला. मग अद्विकाचे पप्पा आले होते, त्यांनी मग छान असा गोळा घेऊन आले होते आणि अद्विका झोपली होती, तर आम्ही दोघं गपचूपच खात होतो. आणि तुम्हा सगळ्यांना बघा ते अद्विकासारखं बोलून कसं बोलवत आहेत की या म्हणून.
या खायला येताय ना, या लवकर.
तर नंतर अद्विका पण उठली होती आणि ती आता पिझ्झा बनवत होती आणि ती मला म्हणाली की दररोज तूच बनवते व्हिडिओ, आता आज मला बनवू दे आणि मी बनवते बघ.
माझा पिझ्झा कसा दिसतोय? या मग पिझ्झा खायला.
आणि तिने खरंच खूप छान पिझ्झा बनवला होता. अशा प्रकारे आमचा दिवस आजचा गेला होता आणि खूप छान असा दिवस गेला होता. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आजच्यासाठी thank you so much, thank you, bye.